नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी गणित भाग 2 यातील प्रकरण तिसरे वर्तुळ अभ्यासत आहोत. त्यातील सराव संच 3.2 आपण सोडवत आहोत. त्यातील प्रश्न क्रमांक 4 आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सोडवणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
आता प्रश्न क्रमांक 4 बघा. आकृतीमध्ये केंद्र पी आणि क्यू असलेली वर्तुळे परस्परांना बिंदू आर मध्ये स्पर्श करतात. हे पी केंद्रबिंदू आणि हे क्यू केंद्रबिंदू, त्यांचा स्पर्शबिंदू आर. बिंदू आर मधून जाणारी रेषा त्या वर्तुळांना अनुक्रमे बिंदू ए आणि बिंदू बी मध्ये छेदते. तर रेषा AP समांतर रेषा BQ हे सिद्ध करा. त्रिकोण APR एकरूप त्रिकोण RQB हे सिद्ध करा. जर PAR चे माप 35 अंश असेल तर RQB चे माप ठरवा. आता इथे बघा, ही आकृती दिसते तुम्हाला. त्यामध्ये हे छोट्या वर्तुळाचा केंद्रबिंदू पी आहे, मोठ्या वर्तुळाचा केंद्रबिंदू क्यू आहे. आणि ही जी दोन वर्तुळं आहेत ती काय करतायत, ह्या आर बिंदूमध्ये परस्परांना स्पर्श करतायत. आणि या आर बिंदूतून जी रेषा जाते ती या बिंदूंना, तर त्यांच्यावर हे बिंदू कुठले येत आहेत वर्तुळांना, वर्तुळावर ए आणि बी बिंदूला काय करते ती छेदतीये आरमधून जाणारी रेषा. आता मग आपल्याला पहिला प्रश्न त्यांनी काय सांगितलेला आहे की <coughs> रेख AP समांतर रेख BQ हे सिद्ध करा. म्हणजे ही AP आणि ही BQ ही समांतर आहे, ही सिद्ध करायला सांगितले. आता यामध्ये बघा, हा AP म्हणजे काय असणार आहे, ही त्रिज्या असणार आहे, BQ त्रिज्या असणार आहे. कशी काय, तर या केंद्रबिंदूतून वर्तुळाला जी रेषा, वर्तुळावरील एका बिंदूला जी रेषा स्पर्श करते ती काय असते, त्या वर्तुळाची त्रिज्या असते, हे आपल्याला माहीत आहे. मग आता आपण इथे काय करायचं आहे, हा त्रिकोण घ्यायचा PAR व त्रिकोण QBR. आता ह्या दोन त्रिकोणांची तुलना करायची आहे. त्यामध्ये रेख PA, जी ही रेख PA एकरूप रेख कुणाला आहे, PR का, त्याचं कारण काय, एकाच वर्तुळाच्या त्रिज्या. त्याचप्रमाणे रेख QB एकरूप रेख QR का, तर तेच कारण एकाच वर्तुळाच्या त्रिज्या. आता मग रेख QB एकरूप रेख QR आपण असं म्हणू शकतो. मग आता कोन PAR हा जो कोन आहे तो एकरूप कुणाला आहे, PRA ला एकरूप आहे. आणि कोन QBR एकरूप कोन QRB <coughs> का, तर समद्विभुज त्रिकोणाचं प्रमेय. आणि इथे आहे विधान क्रमांक 1.
आता PRA एकरूप कोन PRA एकरूप कोन QRB. आता हा जो PRA हा जो कोन आहे, PRA तो एकरूप कुणाला आहे इथे? QRB ला एकरूप आहे. का तर हे काय आहेत? विरुद्ध कोन आहेत. कारण PRA हा R आणि हा काय आहे? QRB. हे काय झाले? एकमेकांचे विरुद्ध कोन झाले. मग आता इथे आलं विधान क्रमांक 2, म्हणून कोन PAR एकरूप कोन QBR. हे आपण कशावरनं म्हणतोय? विधान क्रमांक 1 आणि 2 वरून. हे झालं विधान क्रमांक 3. म्हणजेच कोन PAB एकरूप कोन QBA. हे कशावरून आपण म्हणतोय? तर कोन तेच आहेत, फक्त त्यांचे अंत्यबिंदू वेगळे आहेत. म्हणून रेख AP समांतर रेख BQ कशावरनं? तर व्युत्क्रम कोन कसोटीवरनं आपण हे विधान केलेलं आहे. आता दुसरा प्रश्न जो आहे त्यांचा की त्रिकोण APR व त्रिकोण BQR मध्ये कोन PRA एकरूप कोन QRB हे काय आहेत? विरुद्ध कोन आहेत. कारण R हा काय आहे? या दोनांचा एकच कोन त्यांच्यातला सामायिक आहे. म्हणून कोन PAR एकरूप कोन QBR हे काय अशावरून आलं? विधान क्रमांक 3 वरून आलं. म्हणून त्रिकोण APR समरूप त्रिकोण BQR कशावर काय? कारण याला समरूपतेची कोको कसोटी, कारण R कोन काय आहे त्याच्यामध्ये? सामायिक आहे. आता इथे बघा तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर, त्रिकोण PAR मध्ये कोन PAR बरोबर 35 तर कोन PRA बरोबर 35 1 वरून आपण असं म्हणतोय. म्हणून कोन APR बरोबर किती? 110 अंश, कारण त्रिकोणाचा उरलेला कोन, कारण त्रिकोणाच्या कोनाची मापाची बेरीज किती असते? 180 अंश. म्हणून परंतु कोन APR एकरूप कोन BQR समरूप त्रिकोणाचे संगत कोन, म्हणून कोन BQR बरोबर 110 अंश, म्हणून कोन RQBचे माप इथे किती आपल्याला आलेलं आहे? 110 अंश आहे.